ब ब दिवे राहतात का नाही? अरे ब अरे बापरे, एवढं काय मला नाही इकडे.
नमस्कार मैत्रिणींनो, अनिता किचनमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. बघा, मी तुम्हाला छान असा भात दाखवणार आहे. तर पूर्ण मसाला भात करणार आहे. तर वीस किलो तांदूळ आहे, तर वीस किलो तांदळाचा कसा भात करायचा, तर मी मोठ्या समाजाचा भात करत आहे. तर तर मी पातेल्यामध्ये पावणे तीन किलो तेल टाकलेलं आहे. तर पावणे तीन किलो तेलामध्ये मी वीस किलोचा भात बनवणार आहे. तर जे शेवटी आहे तर त्यानंतर मग मी हे तेल ताक गरम झालं की आपल्याला जिरी मोहरी टाकून घ्यायची आहे. तर मी मोहऱ्या टाकून घेतलेले आहेत. तर आता मोहरी छान तडतडू द्यायचे आहे. केलाय कमी ते मध्येच ते. आता मोहरे छान तडतडलेले आहेत. आता मी जिरे टाकते. तर दोन छटाक जिरे आहेत तिथं आणि एक छटाक मोहरी होती. तर ही स समाज कशासाठी आहे, तर मी आता तेजपत्ता टाकून घेते. तर सर्व मिक्सीचा तेजपत्ता आहे तर ते सर्व मिक्सीचं टाकून घेतलेलं आहे. त्याचबरोबर हलवून जाते.
कांदा टाका.
कढीपत्ता आणि कांदा एकत्र मिक्स करणार आहे.
केलं केलं केलं.
तर मी छान असं मिक्स करून घेणार आहे. आणि अद्रक आणि लसूणची पेस्ट काढून घेतलेली आहे, ती पण टाकून घेते याच्यामध्ये. एक कट करून घेतलेली आहे. जी मोठी मिरची कट करायची होती तर बायकांनी जी आहे बारीक मिरची कट करून घेतली. बारीक मिरची कट करायची गरज नव्हती, तर मी बारीक मिरची कट केलेली आहे. चला, पण समाज मंडळाला सगळं आलंच त्याच्यामध्ये.
असं होय.
<laughs> वाटाणा फुलावर, तर वाटाणा शिमला मिरची एकत्रच आहे, ती पण टाकून घेणार आहे.
एकच लागते. हा.
तर छान असं आता मिक्स करून घेतलेलं आहे. बीन्स पण आहे बरं याच्यात.
बोल.
बिर्याणी. हा,
कांदा लसूण मसाला तर दो, दोन पाकिट आहे, तर एवढ्या साईज पाकिट आहे. धना पावडर तीन, कांदा मसाला आणि दोन कांदा मसाला आणि एक गरम मसाला आहे आणि एक छोटा धना पावडर आहे. ह्याला छान
तू काढू पण चांगले कपडे घातल्यावर मग काढ. बस का एवढी बी
टाका टाका, नाही अर्धी, बस. दोन छोटा हळद घातलेले आहे.
परत कमाल करण्याची.
नाही, डायरेक्टच वर टोप लगेच. टमाटे टमाटे टाका.
टमाटा घातलेला आहे, तीन किलो टमाटा आहे आणि गाजर बटाटा मिक्स केलेला आहे. तर छान असं फ्राय करून घेतलेलं आहे. आता मीठ टाकणार आहे, तर मीठ मी दीड किलो मीठ घालणार आहे.
काय करायचं का पाणी नाही?
एक किलो मीठ झालंय. पाणी घालत आहे, तर आता पाणी अर्ध बाटली पाणी घालणार आहे.
अर्धा अर्धा किलोचे पॅक होते ना.
बाटलीनं जर घातलं तर आठ बाटल्या पाणी होणार आहे. छान अशी उकळी आलेली आहे. तर मी आता तांदूळ धुणार आहे. ते तांदूळ राशनचे आहेत, तर ते तांदूळ मी आता स्वच्छ पाण्यात धुवून घेणार आहे. तोपर्यंत पाणी अजून उकळून घेणार आहे. आता तांदूळ स्वच्छ धुवायला चालू आहे. तर बघा, तीन पाण्यानं तांदूळ धुणार आहे. हा, काही नाही झालं, येडे.
काही बी काम सांगा त्यात बाबा.
बघा आता तांदूळ ओतून घेतलेले आहे. तर आता ह्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तांदूळ टाकल्याबरोबर मिक्स करायचं, नाही तर तांदूळ जे आहे ते खाली घट्ट होऊन बसतात.
गोळा तांदूळ गोळा करते.
तर तांदूळ पूर्ण टाकलेले आहे त्याच्यात. आता एकत्र मिक्स करून घ्यायचे आहे आणि आपल्याला ह्याला झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवलं की भात छान असा मोकळा होतो.
ते कोणाच आहे?
पंधरा पण टाकले का?
तर छान अशी तरी आलेली आहे आणि मसाला पण पूर्ण वर आलेला आहे बघा आता एकदम. तर दुसऱ्या मावशी पण मला मदत करतात, त्या पण मस्त मिक्स करायल्यात. हे बघा, त्या पण स्वयंपाक घेतात मोठे मोठे. तर ह्याला झाकण ठेवलेलं आहे. तर झाकण झाकून घ्यायचं आहे, म्हणजे झाकण झाकलं की वाफ जात नाही आणि चव पण त्याची बाजूला निघत नाही, त्यासाठी आपल्याला झाकण ठेवायचं आहे. तर हे भात छान असं शिजत आलेलं आहे की थोडासा आपल्याला त्याला हवा जायचं झाकण थोडंसं ठेवायचं, इतकं किंचितभर. तर किंचितभर ठेवलेलं आहे. तर त्यासाठी हे बंद नाही करायचं. तर आपल्याला मध्ये मध्ये हा मिक्स करून घ्यायचा आहे, नाही तर भात जे आहे ते खाली चिपकत नाही. त्यासाठी आपल्याला हे पूर्ण आता खाल्ला भात वर घ्यायचा आहे. आता भात जे आहे ते छान झालेला आहे. तर कोथिंबीर पण त्याच्यावर टाकलेले आहे. तर मी अजून परत एकदा मी हे मसाला भात का बनवलेला आहे, तर राम लल्ला प्रतिष्ठान झालेला आहे अयोध्येमध्ये, त्यानिमित्त मी पंक्तीचा भात बनवलेला आहे. तर बघा माझी रेसिपी करून तयार आहे. तुम्हाला माझी रेसिपी जर आवडली तर नेहमीप्रमाणे माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा. नवीन माझ्या चॅनलवर असताना तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब बघा. माझे व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप मनापासून धन्यवाद.